कैलासवासी सौ शैलाताई रतन माळी स्मारक समिती पुणे, बचपन वर्ल्ड फोरम यांच्या त्रयींच्या संयुक्त विद्यमाने होत असलेलं भव्य दिव्य पहिलंच सत्यशोधक बालकुमार मराठी साहित्य संमेलन आपण इथे साकार करतो आहोत. या साहित्य संमेलनाचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा आपण संपन्न करतो आहोत. आणि मंडळी, माता आणि माती या दोन शब्दांमध्ये फक्त आणि फक्त एका वेलांटीचा फरक असतो. माता जिच्या पोटी आपण जन्म घेतो ती आपली आई आणि माती जिच्या उदरामध्ये आपण कायमचे विसावतो ती मातृभूमी. या दोन्ही मातृवंदनाला वंदन करून मी शोभा कुलकर्णी आणि या दोन्ही मातृवंदनाशी नाळ जोडलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आजच्या कार्यक्रमाच्या स्वागत अध्यक्षा, अर्थातच आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सौ स्मिता दिदी वाघ यांच्या खूप मोठ्या आणि तितक्याच स्तुत्य उपक्रम आणि उपक्रमशील बुद्धिवादी विचारामधून साकार होणारं पहिलंच सत्यशोधक बालकुमार मराठी साहित्य संमेलन या नगरीमध्ये, हडपसर नगरीमध्ये इथे साकार होत आहे. हे पहिलंच साहित्य संमेलन साकार करण्याचं व्यक्तिमत्व या तरुण तडफदार व्यक्तिमत्वाला श्रेय जातं. म्हणून सर्वप्रथम एकदा टाळ्यांचा कडकडाट स्मिता दिदीसाठी. या साहित्य संमेलनासाठी खास आपले सर्व मान्यवर मंचावर आहेत. आणि मंडळी, जेव्हा प्रत्येक सोहळा आपण साकार करतो तेव्हा आपण प्रत्येक सोहळ्याच्या औपचारिक छान असे नियम आणि नियमावली पाळत असतो. आपल्या महाराष्ट्र शासनाने नुकतंच 2 ते 3 वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्र गीताला राज्यगीताचा दर्जा प्रदान केलेला आहे. आणि म्हणूनच प्रत्येक शासकीय कार्यक्रम असेल किंवा साहित्य संमेलन असेल किंवा सांस्कृतिक संमेलन असतील, म्हणजे मोठ्या ज्या मातृसंस्था असतात त्याची जी संमेलनं आपण साकार करतो त्या संमेलनाचं सुरुवात आणि सगळ्यात पहिलं आद्यक्रमण त्या महाराष्ट्र गीताने राज्यगीताचा मान देऊन आपण करत असतो. आणि म्हणूनच आपण या भव्य दिव्य सोहळ्याची सुरुवात खरं तर सगळ्यात पहिले आपण राज्यगीतानेच करणार आहोत. आणि मी सर्वांना विनंती करते की कृपया आपण सर्वांनी उभा राहून महाराष्ट्राच्या या राज्यगीताला मानवंदना देण्यासाठी आपण सर्वांनी उभा राहायचंय आणि शिस्तीत आपण आपल्या या राज्यगीताने आपल्या या भव्य दिव्य सोहळ्याला नमन करणार आहोत. आपण महाराष्ट्र गीत प्ले करायचे. कणखर देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा असं ज्या महाराष्ट्र भूमीला म्हटलं जातं. खरं तर दऱ्याखोऱ्यांचा, सह्याद्रीचा आणि सह्याद्री इतक्याच पहाडाचं हृदय असणाऱ्या मावळ्यांचा, तितकंच मोठं हृदय असणाऱ्या छत्रपती शिवरायांचा, तितकंच मोठं महान हृदय असणाऱ्या त्यांच्या या सगळ्या मावळ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या पुढच्या पिढीचा हा महाराष्ट्र देश. आणि या महाराष्ट्र देशाने कायमच संतांना, संतांच्या भूमीला मान दिलेला आहे. आणि आपली पुण्यनगरी तर ती पावनभूमी आहे, ज्या पावनभूमीमध्ये संतांचीच मांदियाळी इथे वास करते. शेजारीच असलेली देवाची आळंदी, ज्ञानेशा आणि तुकोबांचा आपल्याला वसा आणि वारसा देहूनगरी देते. त्या पुण्यनगरीच्या मध्ये आपण वास करतो, हे आपलं खूप अहोभाग्य आहे.
आणि त्याच पुण्यनगरीमध्ये केवळ कोथरूड, कर्वेनगर आणि पिंपरी चिंचवडमध्येच का वेगवेगळी संमेलनं व्हावीत याचा विचार केला गेला तो या व्यक्तिमत्वाने. आणि ते अर्थात व्यक्तिमत्व आहे सावित्रीबाई फुलेंचा वसा आणि वारसा चालवणाऱ्या आपल्या सगळ्यांच्या बाई म्हणजे सौ शैलाताई रतन माळी यांनी केवळ 10 बाय 10च्या रूममध्ये हे छोटंसं घरटं सुरू केलं, हे छोटंसं रोपटं लावलं आणि त्याचा वटवृक्षात रूपांतर करण्यासाठी माननीय रतन माळी सरांनी कष्ट घेतलं आणि त्याचा वसा आणि वारसा चालवणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या स्मिता दीदी. आणि त्यांच्या संकल्पनेमधूनच साकार होत आहे पहिलंच सत्यशोधक बालकुमार मराठी साहित्य संमेलन. आणि याच साहित्य संमेलनाची सुरुवात राज्यगीताने करतो आहोत.